नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 16 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग, गट अ, एकूण 2 संवर्गाचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. जाहिरात क्रमांक 326/2023 व जाहिरात क्रमांक 288/2023. तर दोन संवर्गाच्या मुलाखती दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आल्या असून प्रस्तुत संवर्गाचा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर संवर्गाचं नाव आहे सहयोगी प्राध्यापक जीवरसायनशास्त्र, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट परभणी आणि सहयोगी प्राध्यापक सूक्ष्मजीवशास्त्र, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण व संशोधन सेवा, गट अ, अलिबाग. मुलाखत घेण्यात आलेला दिनांक होता 7 ऑगस्ट 2024. या मुलाखती घेतलेल्या जाहिरातीचं जे पात्र उमेदवारांचे जे मुलाखती झालेल्या आहेत त्यांचा निकाल आयोगाने 16 ऑगस्ट 2024 रोजी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मुलाखती दिलेल्या आहेत त्यांनी निकाल चेक करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.